दुसरा शब्द आहे तारणाचा शब्द. मी तुला खचित सांगतो, तू आजच मजबरोबर सुखलोकात असशील. Ravi Tribhuwan sir. संदेशकरांना विनंती आहे, त्यांना जे टाइम लिमिट दिलेलं आहे त्याच वेळेत त्यांनी आवरायचं आहे. धन्यवाद.
ज्याच्यासाठी करी प्रार्थना, ज्याने केला त्याचा घात, सोडिताना प्राण कामी, शब्द बदला येशूचा, सोडिताना. खचित सांगे माझ्या संगे, स्वर्गलोकी असशील रे. जो चोरातील पश्चाताप्या, आश्रय देई वच दुसरे. धावाईकता धावाईकता प्रभुरायाही, चोरट्यांना देतो हात, सोडिताना प्राण कामी, शब्द बदला येशूचा.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. जग बाह्य स्वरूप पाहते, जग बाह्य स्वरूप पाहते, प्रभु अंतःकरण पाहतो, प्रभु अंतःकरण पाहतो. जग वैराशी भांडते, जग वैराशी भांडते, प्रभु क्षमा करा सांगतो, प्रभु क्षमा करा सांगतो. जग बाह्य स्वरूप पाहते, जग बाह्य स्वरूप पाहते, प्रभु अंतःकरण पाहतो, प्रभु अंतःकरण पाहतो. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ख्रिस्ताने क्रुसावरून उच्चारलेला दुसरा उद्गार म्हणजे मी तुला खचित सांगतो, तू आज, त्याच्या खाली च दडलेला आहे, तू आजच मजबरोबर सुखलोकात असशील. तारणकर्त्या प्रभूद्वारे उच्चारलेला हा तारणाचा शब्द आहे. नव्हे हे ख्रिस्ताद्वारे झालेले प्रथम तारण आहे. किती मोठा प्रवास आहे. आदाम एवेपासून सुरू झालेला प्रवास आहे. मूळ पापाचा डाग, मग तारण, ख्रिस्ताचा जन्म, साडेतेहतीस वर्षाचं आयुष्य, त्याचं दुःख सहन. आणि मान कुणाला मिळालाय तारणाचा पहिला? चोराला. आता आपण म्हटलो चोराला, काय असं कुठं असतो का? मान कुणाला मिळाला म्हणे? नीतिमानाला नव्हे, याजकाला नव्हे, धार्मिकाला नव्हे, चोराला. मी सुद्धा तेच म्हणते बघा, मग म्हणताना कसं माझा चेहरा होतो, मान कुणाला मिळाला? चोराला. पण मी गीताच्या पहिल्या ओळीमध्ये सांगितलंय काय? जगबाह्य स्वरूप पाहते, ख्रिस्त अंतःकरण पाहते. चला जाऊया त्या दुसऱ्या उद्गाराकडे. कालवरी टेकडीवर ख्रिस्त वधस्तंभावर टांगलेला होता. त्यावेळी त्याच्या बाजूला दोन चोर होते, एक डाव्या बाजूला, एक उजव्या बाजूला. तेही क्रुसाची शिक्षा भोगत होते.
त्यांची नावं कोणाला सांगता येतील? बायबलमध्ये असे खूप पात्र आहेत की ज्यांनी खूप भारी काम केलेलं आहे, पण त्यांचा नामोल्लेख आलेला नाही आहे. ते लोकांनी शोधण्याचा प्रयत्न केला आहे. काही ख्रिस्ती जे प्राचीन अभ्यासक आहेत त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगता येईल? पाच भाकरी दोन मासळी कुणी दिल्या होत्या? त्या मुलाचं नाव माहिती आहे? किती मोठा ऐतिहासिक क्षण आहे तो. त्या मुलाचं बायबलमध्ये नाव असायला पाहिजे की नाही? नसू द्या, पण तो परमेश्वराच्या उजव्या बाजूला बसलेला असेल. प्राचीन अभ्यासकांनी सुद्धा बघा या दोन चोरांची नावं शोधण्याचे प्रयत्न केले. पवित्र शास्त्रात त्याचा उल्लेख नाही, पण काही अभ्यासकांच्या मते या दोन चोरांची नावं आहेत. जो चांगला चोर होता त्याचं नाव आहे दिसमास आणि जो वाईट चोर होता, निंदा करणारा, त्याचं नाव आहे गेस्तास. प्राचीन अभ्यासकांच्या मते अर्थात या दोन्ही चोरांना मिळालेली शिक्षा यथायोग्य होती, कारण ते चोर होते, लुटारू होते, दरोडेखोर होते. मात्र निरपराध होता तो तुमचा आणि माझा ख्रिस्त. त्या दोघांच्या मध्ये टांगलेला तो तुमचा आणि माझा तारणारा निरपराध परमेश्वराचं कोकरू तिथे टांगलेलं होतं. की ख्रिस्त निरपराध होता, निर्दोष होता, निष्कलंक होता, हे त्या दोन्ही चोरांना माहीत होते. तरी सुद्धा डाव्या बाजूचा गेस्तास नावाचा जो चोर आहे तो निंदेने आणि चेष्टेने म्हणतो, कुचेष्टेने काय म्हणतो, तू ख्रिस्त नाहीस काय? तू जर ख्रिस्त असशील तर स्वतःही वा स्वतःलाही वाचव आणि आम्हाला सुद्धा वाचव, तूही सुट आणि आम्हाला सुद्धा सोडव. बघा, म्हणजे निंदा करून त्याची कुचेष्टा केली जाते ख्रिस्ताची. त्याचे कुचेष्टेने भरलेले हे शब्द उजव्या बाजूचा जो चोर आहे दिसमास त्याच्या कानावर पडतात आणि तो त्याला म्हणतो, त्याला खूप वाईट वाटतं त्या चोराला. कुठल्या प्रसंगात आहोत आपण तिघही, आपल्याला जी शिक्षा मिळाली ती योग्य आहे, हा निरपराध आहे रे, कशाला बोलतोस असं? त्याचं अंतःकरण बोलत होतं त्याच्याशी. आणि म्हणून तो म्हणतो, प्रतिकार करतो आणि काय म्हणतो, उजव्या बाजूचा चोर डाव्या बाजूच्या चोराला काय म्हणतोय, तुला देवाचं भय नाही? अरे तुला देवाचं भय नाही काय? तुलाही तीच शिक्षा मिळाली आहे, पण आपल्याला जी शिक्षा मिळाली ती योग्य आहे, कारण आपण जे केलेलं आहे, जे वागलेलो आहे त्याचं आपल्याला प्रतिफळ मिळणं ही गोष्ट ठीकच आहे, पण या मनुष्यानं काही केलेलं नाही, हे अयोग्य आहे. शेवटी त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो आणि पश्चातापी अंतःकरणाने विनम्र होऊन विश्वासाने पुढे तो म्हणाला ख्रिस्ताकडे पाहून, हे येशू, तुम्ही जेव्हा तुमच्या राजाधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा.
प्रियानो, हा काळ ख्रिस्तासाठी फार वाईट होता. एखाद्याची परिस्थिती नादान असेल ना, त्याच्याकडे पाहुणे पण लवकर येत नाहीत आणि आले तरी फार वेळ थांबत नाही. त्यांना माहिती इथे काही पाहुणचार होणार नाहीये, देणं घेणं काही होणार नाहीये. वाईट परिस्थितीमध्ये आपले लोक सोडून जातात. ख्रिस्ताच्या बाबतीत सुद्धा असंच काहीसं झालेलं आहे. तो काळ होता तो ख्रिस्तासाठी फार वाईट होता. त्याची स्वतःची माणसं त्याच्यापासून दुरावली गेली. यहुदी असणाऱ्या ख्रिस्ताला यहुदी लोकांनी नाकारलं. शिष्यांची वाताहत झाली, वाताहत झाली शिष्य. याचा अर्थ असा नाही की शिष्यांचं ख्रिस्तावरती प्रेम नव्हतं किंवा त्याच्यावरती भक्ती नव्हती, होती. पण मी सांगितलं वेळ वाईट होती आणि ख्रिस्तानं केलेली भाकीतं कदाचित पूर्ण व्हायची असेल आणि म्हणून या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तीस रुपयात यहुदा विकला गेला. किती रुपयात? तीस रुपयात. पेत्र म्हटला, गुरुजी, प्रभूजी, जीव गेला तरी हरकत नाही, जीव गेला तरी बेहतर, पण मी तुम्हाला नाकारणार. ख्रिस्ताने वेळेसहित सांगितलं. ख्रिस्ताने उच्चारलेला अभिवचन दिलेला एकही शब्द कुठे वाया गेलेला नाहीये. ख्रिस्ताने सांगितलं, पेत्रा, तीन वेळा कोंबडा आरडेल, त्यावेळेला नाकारशील. शेकत बसलेला होता, बायका होत्या, पुरुष होते, आजूबाजूला शेकत बसलेला होता अंगावरती घेऊन. त्यावेळेला बाई म्हणते, याला मी त्या ख्रिस्ताबरोबर पाहिलंय. ख्रिस्त काय म्हणतो माहित आहे? पेत्र काय म्हणतो माहित आहे? एक सुंदर गीतकाराने फार सुंदर लिहिलंय. तो म्हणतो, नाही नाही बाई मी ओळखीत नाही, आरवता कोंबडा तो बोलला, पेत्राने प्रभू हा नाकारिला. थोमा ज्याला अल्पविश्वासू म्हटलं जातं, तो अल्पविश्वासू नव्हता, तो चिकित्सक बुद्धीचा होता. तो चिकित्सा केल्याशिवाय कुठली गोष्ट स्वीकारत नव्हता. हरकत नाही, पण चिकित्सा करावी लागली ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यासाठी. कुशीत हात घालावा लागला, रक्ताने आणि पाण्याने भरून आला. तेव्हा तो म्हणला, होय हा माझा प्रभूजी आहे. बघा, चोराने काय पाहिलं हो? चोराने काय पाहिलं वधस्तंभावरून? तो म्हणतो, तू तुझ्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर प्रभू. काय पाहिलं असेल प्रियानो? जेव्हा हा चोर ख्रिस्ताला म्हणाला की राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर, प्रत्युत्तरा दाखल ख्रिस्त जो मनातलं ओळखणारा, अंतःकरण जाणणारा जाणणारा आहे, तो म्हणतो, त्याचा पश्चाताप आणि विश्वास पाहून त्याला अभिवचन देतो, आश्वासित करतो आणि म्हणतो की तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. प्रियानो, ख्रिस्त फक्त त्याला आश्वासन देत नाही, मी तुला खचित सांगतो असा शब्द वापरतो. बायबलमध्ये बऱ्याच वेळा हा शब्द आलेला आहे, खचित म्हणजे एखादी गोष्ट सत्य प्रतिज्ञेवर शब्देवर सांगणं एखाद्याला, त्याला म्हणतात खचित. मी तुला खचित सांगतो, शब्देवर सांगतो की तू आज मजबरोबर बरोबर सुखलोकात असशील. मग सुखलोकात जो ख्रिस्त त्याला घेऊन जाणार आहे, ते सुखलोक म्हणजे काय?
आपण गल्लत करतो सुखलोकाची आणि स्वर्गलोकाची. सुखलोक म्हणजे वेगळं आणि स्वर्गलोक म्हणजे वेगळं. बघा, मग ख्रिस्त त्या चोराला सुखलोकात घेऊन जाणार. ते सुखलोक नेमकं कोणतं आहे? सुखलोक म्हणजे नीतिमान लोकांच्या मृत्यू झाल्यानंतर काही काळ या लोकांना देवाबरोबर जिथे ठेवले जाते ती जागा म्हणजे सुखलोक होय. ही जागा परमनंट नाही, it's an temporary place. इथे असते शांती. काय असतं इथे? शांती आणि परमेश्वराचा विपुल आशीर्वाद. हो, परंतु न्यायाच्या दिनी यांना सुद्धा न्यायाला सामोरं जावं लागणार आहे. मग स्वर्गलोक म्हणजे काय? देवाचे राहण्याचे कायमचे ठिकाण, परमनंट प्लेस ऑफ गॉड. इथे असते देवा, इथे असते देवदूतांकरवी सातत्याने नित्य नियमाने देवाची नित्यस्तुती, आराधना आणि भक्ती. इथे सदैव नांदते प्रेम, दया आणि शांती. योहान कृत शुभवर्तमानात ख्रिस्त म्हटलेला आहे. काय म्हटलेलं आहे? मी पुढे जातो जागा तयार करण्यास, मी पुन्हा येईल, तुम्हाला घेऊन जाईल, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्ही असावे. तो स्वर्गलोक आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर घर आणि गॅलरी. आपल्या घरासमोर थोडी जागा असते, गॅलरी केलेली असते बघा अशी. आपल्या म्हणजे घरी येणारा प्रत्येकच माणूस आपण घरात घेतो असं नाही. काही खुर्च्या टाकलेल्या असतात गॅलरीत, काही लोक तिथूनच माघारी पाठवले जातात. ज्याला आत घ्यायचं त्याला आपण म्हणतो घरात या, बाहेर नका बसू. बरोबर आहे. सुखलोक म्हणजे गॅलरी आहे आणि स्वर्ग म्हणजे मुख्य घर आहे. समजलं ना? शेवटाकडे जाऊयात. एकंदरीत प्रभू ख्रिस्ताने स्वर्गाच्या चाव्या जशा पेत्राच्या हातात दिल्या होत्या तशा सुखलोकाच्या चाव्या त्या चोराच्या हातात दिलेल्या आहेत. पहिलं तारण ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, परमेश्वराला आपल्याकडून केवळ विश्वास आणि पश्चाताप अपेक्षित आहे. आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावरती तारण होऊ शकतं. बघा ना किती संधी साधलेली आहे चोराने. संधी आहे त्याला, संधी मिळाली त्याला त्याला आणि ख्रिस्ताला माहीत होतं. ख्रिस्ताने त्याचं तारण का केलं आणखी एक सांगतो. तुम्ही म्हणाल सर आम्ही पण पश्चाताप करतो, मी सुद्धा पश्चाताप करतो, तुमच्या समोर मी कबूल करतो, परंतु पश्चाताप केल्यानंतर पुन्हा पाप करेल की नाही याची शाश्वती मी स्वतःला देत नाही. चोराकडून परत पाप होणारच नव्हतं, तो मरणार होता, म्हणून त्याच्या झाल्या पापांची क्षमा झालेली आहे. तात्काळ तारण. हा, आपल्याकडून तात्काळ रेल्वेचं रिझर्वेशन होत नाही लवकर. चोराने तात्काळ तारण मिळवलेलं आहे. म्हणून पश्चाताप आणि त्याच्यावरील निस्सीम विश्वास गरजेचा आहे. पस्तावा करायचा नाही. अरे रे मी हे केलं, चूक झाली माझी, हे नको होतं करायला. हा पस्तावा आहे, तो यहुद्याने केला.
यहुद्याने केला तो पस्तावा, पस्तावा मरणाकडे नेतो. चोराने केला तो पश्चाताप, पश्चाताप तारणाकडे नेतो. म्हणून पश्चातापी अंतकरणाने व दृढ विश्वासाने आपण त्या प्रेमळ प्रभूला सामोरं जाण्यास सज्ज होऊया. तो मेघारूढ होऊन न्यायाच्या दिनी जेव्हा येईल तेव्हा त्याची कृपादृष्टी आपल्यावर वळावी, आपल्या कुटुंबावर वळावी, कारण विश्वासाशिवाय काही शक्य नाही. तो म्हणतो, तू माझ्यावर विश्वास ठेव, तुझे व तुझ्या घराण्याच्या तारण होईल. वचन बघा विश्वासावर किती आहे. तो म्हणतो, मोहरीच्या दाणे इतका विश्वास ठेव, पर्वताला सांग जागा बदल, तो बदलील. विश्वास, त्या विश्वासानं आपण त्याला सामोरं जाऊयात आणि त्या चोराप्रमाणे आपल्याला सुद्धा म्हणण्यास धाडस यावं. काय काय म्हणण्यास धाडस यावं? या शेवटच्या गीतांच्या दोन ओळींनी सांगतो आणि थांबतो. तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नको देवा. धन्यवाद. जय ख्रिस्त.
खरोखर त्या चोराचा विश्वास किती चांगला होता की त्याने त्या परमेश्वराकडे क्षमा मागितली आणि त्याला क्षमा झाली. सुंदर असं प्रवचन या ठिकाणी सर्वेंद्र सर यांनी केलं आणि आपण तिसऱ्या शब्दाकडे जाणार.